20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं शिरोळवासियांशी हितगुज करावे, आपले विचार त्या शिरोळ तालुक्यातल्या शिरोळच्या सर्वसामान्य जनतेसमोर ठेवावे, गेल्या 5 वर्षाच्या कामाचा आढावा घ्यावा आणि पुढच्या 5 वर्षाची दिशा सांगावी, या हेतूनं आयोजित केलेल्या आजच्या सभेसाठी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सन्माननीय अमरसिंह पाटील, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष मुकुंद गावडे साहेब, शिवसेनेचे नेते सन्माननीय सतीश मलमे साहेब, सन्माननीय छत्रपती ग्रुपचे प्रमुख सन्माननीय प्रमोददादा पाटील साहेब, सन्माननीय रणजितसिंह पाटील, सन्माननीय बाबा पाटील साहेब, सन्माननीय NY Jadhav साहेब, सन्माननीय रामदास गावडे साहेब, सन्माननीय बजरंग काळे, बाळासाहेब लडगे, सन्माननीय विजय माने देशमुख, सूरज कांबळे, रवींद्र माने, अमर शिंदे, जनार्दन कांबळे साहेब, शिवाजी कांबळे, शहाजी गावडे, दिग्विजय माने, रणजित पाटील, बाळासाहेब शेख, देवाप्पांना पुजारी, सन्माननीय विजय खातेदार, सन्माननीय मल्लाप्पांना चौगले, संजय शिंदे, प्रतिभाताई भोसले, शिवाजीराव माने देशमुख, सन्माननीय सावंत सर, सन्माननीय दशरथ काळे साहेब, सन्माननीय विद्याधर कुलकर्णी, सन्माननीय संभाजी गोते, आमच्या गावचे सरपंच सन्माननीय कुणाल सिंग निंबाळकर, सर्वच स्टेजवरील मान्यवर, कोणाची नावं घ्यायची राहिली असेल तर दिलगिरी बाळासाहेब बाबासाहेब वनकोरे, सगळ्यांचीच नावं न घेता आपल्या सगळ्यांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि बंधू आणि भगिनी, बंधूंनो, 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. गेल्या 5 वर्षापूर्वी ह्या तालुक्याचा अपक्ष म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून मला ह्या तालुक्याची संधी करण्याची, सेवा करण्याची संधी आपण लोकांनी मला दिली. गेल्या 5 वर्षामध्ये जे ज्या पद्धतीनं स्थित्यंतर झाली त्या पद्धतीनं जनतेचा विचार होऊन आणि जनतेच्या आशीर्वादानं आपण त्या सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना सुरुवातीची 2-2.5 वर्ष आपला हा सगळा कोरोना काळामध्ये गेला. कोरोना काळ आपण सगळ्यांनी बघितला, सगळ्यांनी अनुभवला. केवळ आपणच नव्हे तर सगळ्या जगानं सुद्धा अनुभवला. पण हे करत असताना त्या काळामध्ये राज्याचं आरोग्य राज्यमंत्रीपद आपल्याकडे आलं आणि आरोग्याची सगळीच खाती आपल्याकडे असल्यामुळं बऱ्याच अंशी ह्या तालुक्याला मग त्या सगळ्या शासकीय आरोग्य यंत्रणा ज्या ज्या उपलब्ध करायला पाहिजे ते करण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, त्या काळामध्ये जवळपास 350 बेड आपण आरोग्याच्या आपल्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या देशात निर्माण केल्या. आणि त्याच पद्धतीनं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कोरोनाची परिस्थिती आपण बघितली.
आणि त्या काळामध्ये आरोग्य खातं किती महत्त्वाचं आहे, आरोग्याला किती महत्त्व द्यायला पाहिजे, हे सगळ्या राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये नव्हे जगात सुद्धा आरोग्य खात्याचं महत्त्व हे अधोरेखित झालं. आणि म्हणून बंधूंनो, त्या काळापासून आपण ठरवलं की आपल्या तालुक्यातली आरोग्य यंत्रणा ही मजबूत करायची, तर त्या आरोग्य यंत्रणा बळकट करायची आणि त्या दृष्टीनं आपण एकंदरीत या तालुक्यामध्ये जवळपास <clears throat> आज आपण उदगावला जवळपास तिथं ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी सुरू करतोय. जवळपास मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला, जवळपास 350 बेडचं मेंटल हॉस्पिटल त्या ठिकाणी उभा करतोय, 100 बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभा करतोय, जेणेकरून तिथं आरोग्याचं एक हब तयार करायचं, मेडिकल हब तयार करून सर्वसामान्य माणसांना दिलासा कशा पद्धतीने देता येईल. आज सुद्धा आपण जर तालुक्यातली परिस्थिती बघितली तर दत्तवाडच्या ग्रामीण रुग्णालयाची जर अवस्था आज आपण बघितली तर एकंदरीत जनावर सुद्धा तिथं त्या पेशंट म्हणून जाणार नाही अशा पद्धतीची अवस्था आहे. आणि म्हणून हे सगळे चित्र आपण बदलायचं ठरवलं आणि ते जे आपण दत्तवाडला सुद्धा जवळपास 14 कोटी रुपये आज तिथं खर्च करून आज सगळ्या ठिकाणी नवीन इमारत त्या ठिकाणी आपण बांधतोय. अशा पद्धतीनं आरोग्य खात्यामध्ये सगळ्या सुविधा, जेणेकरून तालुक्यातला कुठलाही माणूस असेल आरोग्याच्या बाबतीत आपल्या तालुक्याच्या बाहेर त्याला सेवा घेता कामा नये, त्याला सगळ्या ज्या सेवा आहेत, मग ते जे ऑपरेशन असतील, बाकीच्या वैद्यकीय सुविधा असतील, ते सगळ्या आपल्या तालुक्यामध्ये मिळवून देण्याचा प्रयत्न आपण एक मेडिकल हबच्या माध्यमातून आपण उदगावच्या परिसरामध्ये करतो. बंधूंनो, हे करत असताना अनेक वर्ष आपण बघतोय तालुक्यातले सगळे हे विकास कामं आहेत, ही विकास कामं होत राहतील. जवळपास आज 1900 कोटी रुपयाची विकास कामं आपण केले, त्याची आपण पुस्तिका काढल्या, जवळपास सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये दिले. हे विकास काम करत असताना रस्ते असतील, गटरे असतील, या सार्वजनिक सुविधा या होत राहतील. पण हे होत असताना सुद्धा ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या वैयक्तिक लाभाच्या योजनेवर सुद्धा आपण भर देण्याचा प्रयत्न केला. गेल्या 5 वर्षामध्ये जवळपास 18,500 वैयक्तिक लाभार्थी संजय गांधीचे असतील, श्रावणबाळ असतील, वृद्धापकाळ असतील, त्या सगळ्या योजनेमध्ये जवळपास 18,500 लाभार्थी आपण वाढवण्याचा प्रयत्न केला. आज मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला, लाडक्या बहिणीचा उल्लेख झाला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की 1,67,000 एकूण 18 वर्षाच्या वरच्या भगिनींची संख्या आमच्या तालुक्याची आहे आणि त्यापैकी 1,05,000 भगिनी आज प्रत्यक्षात लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत. बंधूंनो, बहिणीचा दिवस म्हणजे रक्षाबंधन आणि भाऊबीज हे 2 दिवस असतात, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या बहिणीला सक्षम करायसाठी प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला हे भाऊबीज आणि रक्षाबंधन करण्याचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं आज जवळपास 7,500 रुपये प्रत्येकाच्या खात्यावर जमा. आज भगिनींसाठी म्हणून ST मध्ये 50% सवलत दिली. आज आमच्या मुली या 10वी 12वी होऊन आज बाहेर पडतात. 10वी 12वी झाल्यानंतर पुढे तुझ्या शिक्षणाचं काय हा सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न सामान्य माणसासमोर उभा राहतो. आणि म्हणून राज्यानं निर्णय घेतला की 100% फी माफ, मग ती मुलगी मेडिकलला असेल, इंजिनिअरिंगला असेल, लॉला असेल, कुठल्याही विभागात, ॲग्रिकल्चरला असेल, कुठल्याही विभागात असतील तर त्या मुलगीला 100% 5 लाखापर्यंतची जी फी आहे ती सगळी मोफत करण्याचा निर्णय, म्हणजे मुलींना सुद्धा सक्षम, ही स्त्री शक्ती ही सक्षम कशा पद्धतीने होईल अशा पद्धतीनं भूमिका घेण्याचा प्रयत्न केला. आज आपण बघतोय वृद्धांसाठी म्हणून सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ST मध्ये सगळी 100% आपल्याला सवलत दिली. शेतकरी असेल, शेतकऱ्याला सुद्धा केंद्रबिंदू मानून ज्या पद्धतीनं केंद्र सरकारनं 6,000 रुपये दिले त्याच पद्धतीनं राज्य सरकारनं सुद्धा 6,000 द्यायचा निर्णय घेतला. बंधूंनो, हे करत असताना 7.5 HPच्या ज्या आतल्या ज्या लाईट कनेक्शन लाईट बिल आहेत त्या माफ करायचा निर्णय ह्या राज्य सरकारनं घेतला. बंधूंनो, जर ते केलं नसतं तर आज सुद्धा आपण बघतोय जे आपल्या सामुदायिक मोटरी आपण ज्या विहिरीवर बसवलेल्या आहेत त्या आमच्या भाऊबंदकीमध्ये प्रत्येक वेळा, प्रत्येक महिन्या, प्रत्येक 2 महिन्याला ज्यावेळा आमचं बिल येत आहे त्यावेळा प्रत्येक वेळा वांदे होत आहे, हे बिल तू भरायचं पाठीमागच्यात मी 100 जास्त दिलतो, त्यात मी 500 रुपये जास्त दिलतो, अशा पद्धतीनं आमची सगळी भाऊबंदकीतली सुद्धा भांडणं या खऱ्या अर्थानं ह्या 7.5 HPच्या वीज माफीमुळं खऱ्या अर्थानं संपली असं म्हटलं तर फारसं वावगं नाही. आणि म्हणून असे जे निर्णय आहेत, मग ते 6,000 रुपये देण्याचा निर्णय असेल, 7.5 HPचा निर्णय असेल, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना परवाच आम्ही विनंती केली, ज्या पद्धतीनं आपण हे 7.5 HPची बिलं आपण माफ केले त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं की आमच्या ज्या योजना आहेत, आम्ही 1 एकरवाले आहे, अर्धा एकरवाले आहे, 2 एकरवाले आहे, 2.5 एकरवाले आहे, आमच्या ज्या आहेत त्या सामुदायिक आम्ही एकत्रितपणानं आम्ही नदीसनं पाईपलाईन करून आमच्या शेताला मग आम्ही ज्या त्या पद्धतीनं आमचं आम्ही मग पाळी लावून त्या पद्धतीनं क्रमपाळीनं आम्ही पाणी पाजतो, त्यामुळं आम्हाला सुद्धा ह्या सवलतीमध्ये आमचा सुद्धा समावेश करावा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आचारसंहितेनंतर निश्चितपणे ह्याचा सुद्धा सकारात्मक विचार करून त्यांना सुद्धा कशा पद्धतीनं न्याय देता येईल ही भूमिका घेण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. म्हणून हे करत असताना आज आपण बघतोय सुशिक्षित बेकारांची संख्या सुद्धा वाढते आणि सुशिक्षित बेकारांची ज्यावेळा संख्या वाढते त्यावेळा हा देशामध्ये
3 वर्षाची केली तर दाम दुप्पट परिस्थिती आपल्याला परत 3 लाखावर त्याचं कर्ज हे जातं आणि मग शेतकरी अडचणीत येतो. आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं आमच्या तालुक्यामध्ये अशी परिस्थिती आहे, एका बाजूला जलसंपदा विभाग हे हजारो कोट्यावधी रुपये धरणं बांधायसाठी, बांधारे बांधायसाठी, कालवे करायसाठी म्हणून एका बाजूला खर्च करतोय. आम्हाला जर लाख 1.5 लाख रुपये एकरी जर राज्य शासनाने दिले तर निश्चितपणे आम्ही हे सगळी आमची जमीन ही परत पिकाखाली येईल. आणि राज्य सरकारनं ह्या शिरोळ तालुक्यासाठी म्हणून खास हा पॅटर्न स्वीकारला आणि आज 34 गावचा सर्वे होऊन 8 गावची टेंडर प्रोसिजर झाली, 80% सबसिडी द्यायचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला. येणाऱ्या काळामध्ये ह्या 34 गावचे सगळं जे शारपडीचे प्रश्न आहेत हे सुद्धा मिटवण्याचा आपण प्रयत्न करू. बंधूंनो, हे करत असताना अनेक लोक ह्या शारपडीच्या कर्जाच्या व्याजामध्ये अडकलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे जर आमचं महायुतीचं सरकार ज्यावेळेला परत येईल त्यावेळेला ह्या व्याजावर सुद्धा म्हणजे ह्या व्याजाला सुद्धा शेतकऱ्यांना सवलत द्यायसाठी म्हणून निश्चितपणे प्रयत्न करेन, एवढं अभिवचन आपल्याला ह्या निमित्तानं देतो. कारण ह्या व्याजाचा जर बोजा बघितला तर दाम दुपटीचा बोजा आज सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यावर पडतो आणि म्हणून ही शेतकरी अडचणीत येऊ नये म्हणून ह्या सातत्यानं ह्या ज्या शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या सुद्धा करण्याचा आपण प्रयत्न करतो. बंधूंनो, नळ पाणी पुरवठा योजना आपण जलजीवन मिशन राज्य सरकार केंद्र सरकारनं जाहीर केलं, राज्याच्या देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं हर घर जल. आज जवळपास 44 गावामध्ये आज आपण हर घर जलची योजना आपण मंजूर करून घेतली आणि प्रत्येकाच्या शेती वाड्या वस्त्यावर सुद्धा आपण आज त्याच्याप्रती चावी देण्याची व्यवस्था आपण करतोय. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या माणसाला आज जवळपास देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्षे होऊन गेली तरीसुद्धा अजून मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा होत नाही. त्यासाठी म्हणून जल जीवन मिशन हे आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राबवण्याची आपण भूमिका घेतली आणि त्या पद्धतीनं आपण काम करतो. बंधूंनो, हे करत असताना आज शिरोळ गावातले सुद्धा अनेक प्रश्न आहेत. शिरोळ गावामध्ये जवळपास आज 162 कोटी रुपयाची कामं झाली. ही कामं होत असताना आज स्वच्छ पाणी पुरवठ्याचा विषय असेल, पाणी पुरवठ्याचं आता जवळपास काम आपलं संपत आलं आहे. परवाच भुयारी गटरीचं टेंडर प्रोसिजर संपली का अजून? टेंडर प्रोसिजरसुद्धा भुयारी गटरीची झाली. जवळपास 98 कोटी रुपये आपण भुयारी गटरची योजना करतोय. बंधूंनो, ही भुयारी गटरची योजना ही सगळ्या गावातलं सगळं या आरोग्य नुसतं केवळ भुयारी गटर योजना केली म्हणजे विषय संपला नाही. भुयारी गटरमुळं आरोग्याच्या सुद्धा समस्येवर 50% आपण नियंत्रण आपण मिळवू शकतो आणि त्यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही भुयारी गटर योजना सुद्धा लवकरात लवकर होईल आणि भुयारी गटर योजना आणि पाणी पुरवठा झाल्यानंतर गावातले सगळे रस्ते इथून पुढच्या काळामध्ये डांबरीकरण न करता कॉन्क्रिटीकरण करून कायमस्वरूपी कशा पद्धतीनं हे रस्ते मजबूत करता येतील, 20-20, 25-25 वर्ष या रस्त्याकडे परत बघायला लागू नये अशा पद्धतीची यंत्रणा आपण भविष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय. बंधूंनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपण कल्लेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाचा आपण प्रयत्न केला. जवळपास आज 5-7 लाख रुपये आपण ते 5-7 कोटी रुपये आपण 7.5 कोटी रुपये कल्लेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाला लागले. मी तुम्हाला या ठिकाणी नक्की गॅरंटी देतो, येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये या निवडणुका झाल्यानंतर 10 ते 15 कोटी रुपये लावून सगळा जो कल्लेश्वर तलाव आहे तो पूर्णतः सुशोभीकरण करून येणाऱ्या, कारण कल्लेश्वर तलावामुळं ह्या ठिकाणी जर कल्लेश्वर तलाव झालं तर पर्यटन वाढेल आणि पर्यटनाच्या बरोबरच जे तीर्थयात्री आज नरसिंहवाडीला येतात, कोपेश्वर मंदिराला येतात, अशा ज्या वेगवेगळ्या आपली जी तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणी येत असताना कुणालाही आलं तर पहिला शिरोळवरनं त्या तीर्थक्षेत्राला जायला लागते, ही वस्तुस्थिती आहे. आणि जर ही वस्तुस्थिती असेल तर जर इथं आपण हे जर कल्लेश्वर तलाव जर आपण डेव्हलप केला तर त्या कल्लेश्वर तलावाच्या आजूबाजूला आणि गावातल्या लोकांना छोटे मोठे व्यवसाय या निमित्तानं कसे यात्रेकरू वाढतील, पर्यटक वाढतील, त्या पद्धतीनं आज व्यवसायसुद्धा त्याला मिळू शकेल अशा पद्धतीची परिस्थिती. आणि त्यासाठी म्हणून या कल्लेश्वर तलावाची आपण चांगल्या पद्धतीची निर्मिती आणि सुशोभीकरण आपण करण्याचा बंधूंनो प्रयत्न करतो. नगरपालिकेची अनेक दिवसांच्यापासून आपल्या गावची ग्रामपंचायतीची नगरपालिका झाली, पण अजूनही ग्रामपंचायतीची इमारतीतच आमची नगरपालिका ही आपली चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा काम आपण प्रोसेसमध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये खरं म्हणजे 2-3 महिने आणि मिळाले असते तर निश्चितपणे स्वतंत्र आपल्या ग्रामपंचायतीच्या समोर आपण जाहीर सभा घेतली असती. अशा पद्धतीचं काम आपण करण्याचा प्रयत्न करतो. आज सुद्धा आपण बघतोय की येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेची इमारतसुद्धा चांगल्या पद्धतीची त्या जुन्या तहसील ऑफिससमोर उभा करण्याचा निश्चितपणे आपण प्रयत्न करू. यासाठी म्हणून जे लागेल ते बंधूंनो करण्याचा प्रयत्न आपण करतो. आज आपण बघितलं कल्लेश्वर तलावामध्ये आपण लेसर शो अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना करून पर्यटक कसे वाढतील. आज सुद्धा वयस्कर लोक ज्यावेळा ज्या रस्त्यानं त्या कल्लेश्वर तलावाच्या भोवतीनं ज्यावेळा जातात त्यावेळा खऱ्या अर्थानं मनात समाधान होते. जे काम केलं ते आज लोकांच्या उपयोगाला येतं, ह्याचा एक मानसिक आनंद हा निश्चितपणे असतो. बंधूंनो, हे करत असताना या शिक्षणाच्या सोयीबद्दल सुद्धा आज शिरोळमधली परिस्थिती ही काय फारशी चांगली आहे अशा पद्धतीची परिस्थिती नाही. आज आपल्याकडं शाळा आहे, हायस्कूल आहे, हायस्कूल असताना ज्युनियर कॉलेज आहे, पण अजूनसुद्धा आपण नगरपालिकेमध्ये गेलो पण अजूनही आपल्याकडे सिनियर कॉलेज आपल्याकडे अजून चालू होत नाही. हे तुमचं आणि माझं दुर्दैव आहे. निश्चितपणे मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो, पुढच्या 5 वर्षावेळा ज्यावेळा तुमच्याकडे मतं मागायला येईन त्यावेळा ह्या शिरोळात सिनियर कॉलेज असल्याशिवाय काही ह्या शिरोळच्या तख्तावरनं परत मत मागायला येणार नाही, याची ग्वाही आपल्याला ह्या निमित्तानं देतो. अशा पद्धतीच्या ज्या सुविधा ज्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत, आज सुद्धा जर सिनियर कॉलेजला जर जायचं झालं तर एकतर जयसिंगपूरला जायला पाहिजे, नसलं तर एकतर कुरुंदवाडला जायला पाहिजे, अशा पद्धतीची परिस्थिती. आणि म्हणून हे सगळं चित्र आपण येणाऱ्या काळामध्ये बदलतो. आपण मध्यंतरीच्या काळामध्ये आपण बघितलं आपल्या घालवाड सबस्टेशनला ज्या ज्या सातत्यानं वीज पुरवठ्याचा अडचणी यायच्या, त्यामुळं औद्योगिक वसाहतीचा लोड वाढला की मग गावातले लाईट कमी करायचे. त्यासाठी म्हणून आपण निर्णय घेतला की शिरोळचं स्वतंत्र सबस्टेशन करायचं. आणि आज शिरोळचं स्वतंत्र सबस्टेशन केल्यामुळं अनेक सुविधा आपल्याला व विद्युत वाहिनीच्या सुद्धा सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला. असे जे जे अनेक वर्षांपासून जे प्रलंबित सगळे प्रश्न होते ते सुद्धा आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, आज आपण बघतोय जवळपास पूर परिस्थिती ही वर्षाला आपल्याला सातत्यानं बघायला मिळते. जवळपास मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला 2005चा उल्लेख झाला, 2019चा उल्लेख झाला. हे सगळं करत असताना शिरोळकरांनी या तालुक्याला दिलेली सेवा ही कोणीही विसरू, या तमाम शिरोळ तालुक्यातला नागरिक हा विसरू शकणार नाही, हे सुद्धा तेवढंच या निमित्तानं मला कबूल केलं पाहिजे. बंधूंनो, हे करत असताना गेल्या 5 वर्षामध्ये आपण बऱ्यापैकी राज्य पलीकडे कोणाचा
हे असा अमुक आरोप करतात, ते अमुक करतात, ज्यांच्याकडं विकासात्मक बोलायला काय नसतं, ज्यांच्याकडे पाठीमागं झालं काय झालं हे सांगायला काय नसतं, ज्यांच्याकडे आज काय करणार आहे हे सांगायला काय नसतं, ज्यांच्याकडे भविष्यात काय करणार आहे हे सांगायला जागा नसते, ते लोक हे अशा पद्धतीनं आरोप करत जातात. त्यांच्या आरोपाला फारशी काही किंमत आपण देता कामा नये. इथून पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं हे ज्या पूर्वीच्या काळामध्ये जातीपातीच्या जीवावर ह्या सगळ्या निवडणुका ह्या पार पाडायच्या आणि मग त्याचं भांडवल करून ह्या निवडणुका व्हायच्या. पण बंधूंनो, गेल्या 5 वर्षामध्ये मी आज या ठिकाणी आपल्या समोर ही मत मागायसाठी उभा आहे. हे गेल्या 5 वर्षामध्ये मी केलेल्या विकास काम हे आपल्याला मान्य करून मला ह्या येणाऱ्या 20 तारखेला माझ्या शिट्टीसमोरचं बटन आहे ते दाबून आपण मला विजयी करावं एवढी आपल्याला ह्या निमित्तानं कळकळीचं आवाहन करतो. बंधूंनो, आज आपण बघितलं क्रीडा संकुलाचा, आज आपला अजिंक्यतारा मंडळ असेल, अनेक मंडळं आपल्या कबड्डीची आपल्या गावची परंपरा आहे. आज अनेक आपल्यातली मुलं आहेत, मग ते वेगवेगळ्या वेट लिफ्टिंग असेल, बाकीच्या ह्या सगळ्यामध्ये राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा आज पोरं आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपल्या तालुक्यातले आहेत. आपल्यातलीच एक मुलगी महाराष्ट्र केसरी सुद्धा या ठिकाणी झाली. आज हे सगळं होत असताना पुजारी म्हणून आपली मुलगी झाली, पण हे सगळं होत असताना ज्या पद्धतीचं ह्या खेळाला सुद्धा वाव मिळाला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर मिळालं पाहिजे. बंधूंनो, तालुका क्रीडा संकुलाची संकल्पना ही 20 वर्षापूर्वी त्या काळामध्ये झालेली आहे. प्रत्येक तालुक्याचे क्रीडा संकुल आज त्या ज्या त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याला दिमागदारपणानं उभा आहे, पण अजून आमच्या तालुक्याला जागा सुद्धा क्रीडा संकुलाला मिळाली नव्हती. आज या गेल्या 5 वर्षामध्ये या सगळ्या क्रीडा संकुलाला जागा देऊन आज त्या ठिकाणी क्रीडा संकुलाचं बांधकाम आज या ठिकाणी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये ते क्रीडा संकुल हे आपण निर्माण करून त्या तालुक्यातली जी तरुणाई आहे त्या त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी म्हणून, आणि केवळ नुसतं क्रीडा क्षेत्रच यातनं निर्माण होत नाही, तर ह्यातनं अनेक लोकांना रोजगार निर्माण होतात, त्यातनं त्यांना मेरिटवर शासकीय नोकरीमध्ये त्यांचा समावेश होतो. अशा पद्धतीनं सामान्य माणसाच्या रिकाम्या हाताला काम द्यायचं काम आपण गेल्या व ह्या 5 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, ह्या सगळ्या परिसरामध्ये आपण तालुक्यातली परिस्थिती बघितली तर आज तालुक्यामध्ये बघितलं पार्वती इंडस्ट्रियल इस्टेट असेल, शाहू इस्टेट असेल, जयसिंगपूर इस्टेट असेल, ही आपला तालुका हा सहकारी औद्योगिक वसाहतीमध्ये ज्या उद्योग उभा राहिले तेवढ्यावरच आमच्याकडे रोजगाराची संधी अशी परिस्थिती आमच्या तालुक्यामध्ये.
प्रत्येक जर राज्यामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जर आपण गेलो तर प्रत्येक तालुक्याला शासनाने MIDC दिल्या आणि त्या माध्यमातून मोठमोठे उद्योग या परिसरामध्ये आणून त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होते. पण आमचा तालुका एकमेव हा त्यापासून आमचा तालुका वंचित राहिला. आज तालुक्याच्या MIDC व्हावी म्हणून आपण राज्य सरकार प्रयत्न केला आणि राज्य सरकारनं अकिवाट आणि टाकळीच्या माळावर MIDC आज उभा करण्याचा निर्णय केला. येणाऱ्या काळामध्ये तिथं गारमेंट पार्क असेल, माझ्या महिला भगिनींसाठी सुद्धा रोजगार उपलब्ध करणं आज गरज आहे. कारण आज आपण बघितलं कोरोनाच्या काळामध्ये जवळपास <clears throat> 200 acre green house हा सगळा जागतिक बाजारपेठेच्या फुलाच्या मंदीमुळं, जागतिक बाजारपेठेमुळं जवळपास 1500 ते 2000 महिला आज ज्या ठिकाणी काम करत होत्या त्या सगळ्या बेरोजगार झाल्या. आणि म्हणून त्यांच्या जर रिकाम्या हाताला जर काम द्यायचं असेल तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी सुद्धा गारमेंट पार्क करून त्या तिथं सुद्धा सगळ्या माझ्या महिला भगिनींना काम द्यायची भूमिका ही ठेवून एक विकासात्मक दृष्टी ठेवून ह्या तालुक्याचा चेहरा मोहरा विकासानं बदलायचा अशा पद्धतीची भूमिका घेऊन गेल्या 5 वर्षामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आहे. तिथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या तालुक्याचा विकास हाच माझा धर्म हा मानून इथनं पुढच्या काळामध्ये काम करण्याचा प्रयत्न करीन, एवढं अभिवचन आपल्याला या निमित्तानं देतो. त्यासाठी म्हणून येणाऱ्या 20 तारखेला 5 नंबरचं जे शिट्टीचं चिन्ह आहे ते आपण त्याचं बटन दाबून मला प्रचंड.